Hello guys, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मजेत असणार. अं, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉग्सवर. तर चला, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. तर तुम्हा सर्वांना अं, अं, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy independence day. तर चला, आज अं, तुम्हाला समजत असेल किती दिवसातून ब्लॉग टाकतो मी. खूप प्रेम द्या, खूप प्रसिद्ध द्या. खूप म्हणजे एवढे दिवस परीक्षा चालू होती, अभ्यास पण चालू होता, तर जास्त ब्लॉग टाकले नाही. आता मी टाकतोय ब्लॉग. तर चला, आज काय आम्ही फुल मज्जा धमाल तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा तुम्ही. माझी तयारी लुक झालेला आहे, तर आपण जाऊया गावा शाळेत आणि खूप मजा करूया. फोटोज काढणार आहे भरपूर, ज्या जसं दाखवता येईल तसं तुम्हाला दाखवेल मी. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा.
मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सभी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला.
बघतात भरपूर.
त्यानुसार एक प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून सिद्धबी पुराणे यांना मी विनंती करते.
काही संपलेला आहे कार्यक्रम आणि बघा इकडे आहे करा. मानस, मॉर्निंग, खूप खूप शुभेच्छा.
आता गद्दार लोक आलेली आहेत, गद्दार लोक आलेली आहेत तिथे. इकडे बघ, ए काले इकडे बघ. हाय गाईज, लक्ष असू दे ना, लक्ष असू दे, लक्ष असू दे. प्राची खूप छान बोलली ग तू, खरंच खूप छान बोलली. खूप thank you, thank you. एवढे एवढे सगळे सगळे फॅन फॅन फॉलोइंग आहे माझी, एवढी लक्षात ठेवा.
Baby Bengali.
Yes absolutely, he Bhagyashree is a topper but is a baby Bengali, is a baby Bengali. अच्छा सो गाईज, या या बधीर मुलीला तुम्ही ओळखला असेल, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं. इकडे बघ, इकडे बघ, या बधीर मुलीला तुम्ही ओळखला असेल. नीट डीप ठीक से पहचान. ऐक ना, तुला मागच्या ब्लॉग मध्ये घेत. आली आली फालतू गँग आली आली. हा, हॅपी इंडिपेंडन्स डे तुला पण, हॅपी इंडिपेंडन्स डे. बोलतो असू दे, असू दे. ए हे बघ, असं नाही. ए, ऐक आता कसं माहिती का, बस तुझे फोटो काढायचे बोलते.
मी गर्लफ्रेंड ना बॉयफ्रेंड
कशी बोलली त्याला, अशी बोलली त्याला.
त्याचा मला वाटलं का तुझा फोन म्हणून मी त्याच्याकडे त्याच्या मागितला दे मला फोटो,
तीन कशी आहेस,
नमस्कार. काढायचं असेल तर काढू शकतो, नो प्रॉब्लेम.
कशी आहेस तुम्ही?
एकदम
सो गाईज, तर हे सर्व माझे फ्रेंड आहेत आणि मग
आम्ही सगळ्या मॅडम लोकांसोबत काढलेले आहेत.
आणि ही प्राची आमच्या क्लासची मॉनिटर इकडे आहे ग. ही क्लासच्या मॉनिटर इकडे आहे ना.
रागवले आमची क्लासची रागालाय कारण की ना कारण की ऐका, भाग्यश्री बोलत होती, भाग्यश्री मॅडमांकडे गेली फोटो काढायला तर
राग आलाय तिला. बोल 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 ना, लाजू नको, बोल बोल. रागले इकडे इकडे इकडे, कशाबद्दल रागले नीट सांग.
फोटो काढले आमचे.
तिचं म्हणणं काय आहे की मॅडम मॅडमनी सगळे सगळे फोटो काढले बघून तिला राग आलाय, याच्याबद्दलच राग आलाय तिला. बाकीशी तुला काय म्हणायचंय,
मला काहीच नाही म्हणायचंय. त्यांचे फोटो डिलीट कर, जर फोटो पाठवलं मला काहीच म्हणायचं नाही, तुला जे म्हणायचंय ते म्हणून दे.
तुला काय म्हणायचंय कशाबद्दल?
गाईज, ही नाही, ही भाग्यश्री प्रत्येक मॅडमच्या पुढे पुढे करत असते.
असं समजू नका, या सर्व माझ्या बहिणीशी आहेत आणि फ्रेंड आहेत सर्वजण.
मी ऐकायचं काम करते सगळीकडे, सगळ्यांचं, घरच्यांचं घरच्यांकडून, शाळेतल्या शाळेत कडून, क्लासच्या मॅडमचं क्लासच्या मॅडम कडून.
ए तुझं पर्स पर्सनल प्रॉब्लेम इथे सांगायचं रे, पर्सनल प्रॉब्लेम इथे सांगायचं रे, बिलकुल पण नाही. कार्यक्रम संपले आणि आता मी चाललो घरी आहे बघा. स्कूलमधून आलो मी. तर चला आपण भेटूया कंटिन्यू आपला. गुड आफ्टरनून, दुपार झालेली आहे. तर चला आता आपण जाणार आहे शूटला. कसला शूट तर तुम्हाला नक्कीच समजेल पुढे. तर आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू. खूप ऊन पडलं आहे बघा तुम्ही, खूप सारा नेचर आणि खूप छान ऊन पडलं आहे. आणि आपली इथे बा ॲक्टिवा पण आहे. तर चला बघूया काय पुढं घडतोय ते तुम्हाला सर्व नक्की दाखवेन मी आपल्या ब्लॉगमध्ये. अशीच कंटिन्यू आहे. सरप्राईज. तर आता आलो शूटला मी आणि आर्याचा लुक तुम्हाला दाखवतो. पूर्ण माझा लुक झालेला आहे आणि थोडाफार शूट पण झालेला आहे. तर तुम्हाला आता आर्याचा लुक दाखवतो मी. काय आर्याचा लुक, आर्या कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आर्या हायकर ब्लॉगमध्ये आपल्या. तर चला थोड्यापैकी शूट झाला आहे ना, आता बंदरावर आपण.
आणि तिकडे पूल आहे, तुम्हाला दिसत जातील. आणि रील्स बघा, नक्की सपोर्ट करा आणि खूप प्रसिद्ध आहे आपल्या चॅनलला आणि रील्सला. शूट झाला आणि दीदीसोबत पण शूट केला. तर चला आपण जाऊया. आणि काहीच वळलेले शूट बघताच मामा आणि आत्या वळलेले आहेत, आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. हाय गाईज, दिसत नाही. हॅलो गाईज, तर ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, सबस्क्राईब अँड शेअर नक्की करा. आणि शूटला गेलो खूप ब- धमाल मज्जा केली. आपल्यासोबत आपली ताई आली, निर्जला ताई, आर्या आली होती, मी होतो, भरपूर जणं होती. अं, अश्विनी अश्विनी मेकओव्हर ताई पण आली, पण ती ब्लॉगमध्ये घेतलं नाही, जास्त ब्लॉग झालं नाही. तर चला ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही एवढं भारी रिस्पॉन्स दिला रील्स आणि पोस्टला, किती लाईक्स दिले, कमेंट खूप छान वाटलं. तर चला अशाच ब्लॉगला आपलं प्रसिद्ध असू द्या. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग आता रक्षाबंधन. चला बाय बाय.